राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे संचालक व्ही.व्ही.एस. लक्ष्मण यांनी आज शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. साईबाबांच्या दर्शनानंतर साई संस्थांच्या वतीने त्यांचा शॉल आणि साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. मी लहान असल्यापासूनच आजी आजोबा आणि आई वडिलांसह शिर्डीला येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेत असतो. साईबाबांची कृपा माझ्यावर आणि कुटुंबियांवर खूप आहे. न चुकता वर्षातून एकदा साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत येत असतो. दरवेळी साईबाबांच्या रात्रीच्या शेज आरती आणि पहाटे होणाऱ्या काकड आरतीला उपस्थिती राहतो. मात्र यावेळी साईबाबांच्या दुपारच्या माध्यान्ह आरतीलाही उपस्थिती राहण्याचा योग आल्यानं मनाला खूप समाधान आणि शांती मिळाली असल्याचंही यावेळी व्ही.व्ही.एस. लक्ष्मण यांनी चर्चा करताना म्हटलं. मात्र माजी क्रिकेटपटू व सध्या राष्ट्रीय क्रिकेट अकादमीचे संचालक असलेले व्ही.व्ही.एस. लक्ष्मण यांच्यावर सध्या मोठी जबाबदारी असल्यानं प्रसारमाध्यमांशी बोलण्यास यावेळी टाळले. साईबाबांच्या दर्शनानंतर व्ही.व्ही.एस. लक्ष्मण परतीचा प्रवासासाठी निघाला असताना शिर्डीजवळील ग्रीन लिहू या हॉटेलला त्यांनी भेट दिली. यावेळी हॉटेल मालक धनंजय पाटील यांनी साईबाबांची शॉल आणि साई सच्चरित्र देऊन सत्कार केलाय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi.